प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी करण्याच्या मुदतीत पाच ऑगस्टपर्यंत वाढ. गुजरात राजस्थानमध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे प्रचंड नुकसान, पंतप्रधान आज घेणार आसाम आणि पूर्वोत्तर राज्यांच्या पूरस्थितीचा आढावा. प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्याची मुदत पाच ऑगस्टपर्यंत वाढवली. सामाजिक समतेचा लढा देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि प्रतिकूल परिस्थितीत लोकांच्या मनात स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवणारे लोकमान्य टिळक यांच्या स्मृतींना देशाचं अभिवादन. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. आता पाहुयात बातम्या विस्तारानं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे अर्ज स्वीकारण्यासाठी पाच ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. या योजनेसाठीचे अर्ज स्वीकारण्याची मुदत काल संपली, मात्र अनेक शेतकऱ्यांचे अर्ज अजून जमा करून झाले नसल्यामुळे मुदतवाढ जाहीर करण्यात आली. आता या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज पाच ऑगस्टपर्यंत बँकेच्या शाखांमध्ये स्वीकारले जातील. जनसुविधा केंद्रांमार्फत हे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. या मुदतवाढीसंदर्भात बँकांची वरिष्ठ कार्यालयं आणि क्षेत्रीय स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सूचित करण्यात आल्याचं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सांगितलं. योजनेचे अर्ज स्वीकारण्यासाठी सरकारनं मुदतवाढ दिल्यानं शेतकरी बांधवांनी काळजी करू नये असंही त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या नोंदणीला मुदतवाढ देण्याच्या मुद्द्यावरून काल विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. या मुद्द्यावर विरोधकांनी विधानसभेत स्थगन प्रस्ताव मांडला, मात्र अध्यक्षांनी तो फेटाळून लावला. मुदतवाढीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला असून लवकरच सकारात्मक निर्णय अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर पीक विमा नोंदणीपासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही अशी ग्वाही कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी दोन्ही सभागृहांमध्ये दिली. विधान परिषदेत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मुदतवाढीचा मुद्दा लावून धरला. मुदत पंधरा ऑगस्टपर्यंत वाढवून मिळावी, अन्यथा सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही असा इशारा त्यांनी दिला होता. या प्रश्नावरून झालेल्या गोंधळामुळे सभागृहाचं कामकाज दोनदा तहकूबही करावं लागलं. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात काल गृह, कृषी, शालेय शिक्षण, क्रीडा, पशुसंवर्धन, दुग्धविकास आणि मत्स्य व्यवसाय विभागांच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा होऊन त्या संमत करण्यात आल्या. राज्यातल्या सर्व नगरपरिषदांमध्ये तीन ऑगस्टपासून इमारत परवान्यांची ऑनलाईन प्रक्रिया सुरू करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं.
खाजगी वैद्यकीय अभ्यासक्रमांची चौदा हजार जागांसाठीची प्रवेश प्रक्रिया एक ऑगस्टपासून सुरू होईल अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी विधान परिषदेत दिली. डॉ बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य होतं तसंच कर्मभूमी होती त्या त्या ठिकाणी त्यांच्या स्मृती जतन करण्यासाठी राज्य सरकारनं पुढाकार घ्यावा अशी आग्रही मागणी शिवसेनेच्या उपनेत्या डॉ नीलम गोऱ्हे यांनी विधान परिषदेत पुरवणी मागण्यांच्या वेळी केली. पूरस्थिती आणि मदतकार्याचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आसाम राज्याचा दौरा करतील. अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मिझोरम आणि नागालँड या राज्यांचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पंतप्रधान महत्त्वपूर्ण बैठक घेणार आहेत असं पंतप्रधान कार्यालयानं एका ट्विटर संदेशात म्हटलं आहे. देशातल्या अनेक भागात पूरस्थिती गंभीर असून आसाम, गुजरात आणि राजस्थानसह अनेक राज्यांमध्ये मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. राजस्थानमधल्या सिलौरी, बाडमेर आणि पाली जिल्ह्यात नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. तिथल्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांनी वेगवान मदतकार्य करण्याचे निर्देश दिलेत. गुजरातमधल्या उत्तर आणि मध्य भागात तसंच सौराष्ट्रात पूरस्थिती भीषण असून आतापर्यंत दोनशे अठरा जणांचा मृत्यू झालाय. वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी गुजरातला भेट देऊन पूरस्थितीचा आढावा घेतला. तसंच गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपानी यांनीही पूरस्थितीची पाहणी करून अत्यावश्यक सामग्रीचं वाटप केलं. येत्या बहात्तर तासात उत्तराखंडच्या अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार सोळा सतराचं प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची मुदत पाच ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. या संदर्भातली घोषणा थेट कर रचनेसंदर्भातल्या मध्यवर्ती मंडळातर्फे करण्यात आली. महसूल विभाग आणि थेट कर रचना मंडळ यांच्यात वित्त मंत्रालयात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत मुदतवाढीचा निर्णय घेण्यात आला. विवरणपत्र दाखल करण्यामध्ये करदात्यांना येत असलेल्या अडचणीमुळे ही मुदतवाढ दिल्याचं प्राप्तिकर विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या ट्विटर संदेशात म्हटलंय. खात्याकडे आतापर्यंत इलेक्ट्रॉनिक माध्यमातून दोन कोटींपेक्षा जास्त विवरणपत्र दाखल झालीत. ई फायलिंग पोर्टल पूर्ण क्षमतेनं कार्यरत असल्याचंही खात्यानं म्हटलंय. प्राप्तिकर विवरण भरताना पॅन म्हणजे स्थायी खाते क्रमांकाबरोबर आधार क्रमांकही देणं बंधनकारक करण्यात आलंय. तसंच आधार क्रमांक पॅन कार्डशी संलग्न करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. अनुदानित एलपीजी अर्थात स्वयंपाकासाठी लागणाऱ्या गॅसच्या दरात प्रत्येक महिन्याला सिलेंडरमागे चार रुपयांनी वाढ करायचे आदेश सरकारनं सार्वजनिक तेल कंपन्यांना दिलेत. पुढच्या वर्षी मार्चपर्यंत सगळ्या अनुदानांची तरतूद रद्द करण्यासाठी हे आदेश दिल्याचं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी स्पष्ट केलं. ते लोकसभेत लेखी उत्तरात बोलत होते. एका वर्षात प्रत्येक घराला चौदा पूर्णांक दोन दशांश किलोचे बारा सिलेंडर अनुदानित दरात मिळू शकतात. त्यापेक्षा जास्त सिलेंडर हवे असतील तर ते बाजारभावात घ्यावे लागतील.
भारतीय स्टेट बँकेनं बचत खात्यावरच्या व्याजदरात अर्ध्या टक्क्यानं कपात केली आहे. बचत खात्यावर एक कोटी रुपयांपेक्षा कमी रकमेवर आता तीन पूर्णांक पाच टक्के दरानं व्याज मिळेल. मात्र एक कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेवर चार टक्के व्याजदर कायम असेल, त्यात बदल नाही असं बँकेनं स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधानपदासाठी आज निवडणूक होणार आहे. माजी पेट्रोलियम मंत्री शाहिद खाकन अब्बासी यांची पाकिस्तानचे नवे पंतप्रधान म्हणून निवड होईल अशी अपेक्षा आहे. माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या पाकिस्तानी मुस्लिम लीग पक्षाकडे बहुमत असल्यामुळे अब्बासी यांच्या नावावरच शिक्कामोर्तब होईल असं मानलं जातंय. स्थानिक प्रसारमाध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार विविध पक्षांचे सहा सदस्यही पंतप्रधानपदाची निवडणूक लढवणार आहेत. भविष्यात देशातला पाणी प्रश्न अधिकाधिक गंभीर स्वरूप धारण करेल, त्यामुळे आपल्याला पावसाचा प्रत्येक थेंब वाचवून भूजल पातळी वाढवण्याची गरज आहे असं मत जलतज्ज्ञ शरद भांडे यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि तेजस्विनी संस्थेतर्फे आयोजित पाणी परिषदेत त्यांनी भविष्यातल्या जलपरिस्थितीचा आढावा घेतला. या परिषदेचं उद्घाटन राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट डी डी देवळे यांनी केलं. राज्यातल्या धरणांमध्ये साचलेल्या गाळामुळे धरणांमधली पाणी क्षमता मोठ्या प्रमाणात घटली आहे. राज्यातल्या प्रत्येक गणेशोत्सव मंडळानं एक एक धरण गाळमुक्त करण्याचं काम हाती घेतलं तर धरणांची क्षमता पूर्ववत होऊ शकेल असं मत ग्रीन थीम संस्थेचे संस्थापक कर्नल सुरेश पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी जलसंवाद मासिकाचं प्रकाशनही करण्यात आलं. परिषदेत राजाभाऊ पासलकर, मयुरेश कुलकर्णी, नितीन राऊत आदी मान्यवरांनी आपले विचार मांडले. अकोला जिल्ह्यात अनेक ठिकाणी जलजन्य आजारांच्या संख्येत वाढ झाली असून दूषित पाणीपुरवठा करणाऱ्या एकवीस ग्रामपंचायतींना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस राममूर्ती यांनी नोटिसा बजावल्यात. तातडीनं शुद्ध पाण्याचा पुरवठा न केल्यास जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल असं या नोटिशीत म्हटलं आहे. अकोला, अकोट आणि बाळापूर या तालुक्यांमधल्या गावांमध्ये सर्दी, खोकला, ताप, पोटदुखी, अतिसार अशा आजारांच्या रुग्णसंख्येत दिवसेंदिवस वाढ होतीये. पावसाच्या दिवसात ब्लिचिंग पावडर वापरून शुद्ध पाण्याचा पुरवठा करणं आवश्यक आहे. मात्र या महत्त्वाच्या बाबींकडे काही ग्रामपंचायती दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. देश विदेशातल्या नवीन संशोधनाची आणि तंत्रज्ञानाची माहिती अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी नांदेडच्या एमजीएम अभियांत्रिकी महाविद्यालयात ई इनोव्हेशन सेंटर सुरू झालंय. राज्यात प्रथमच असं केंद्र सुरू झालं असून देशभरातल्या दहा विद्यापीठांच्या माध्यमातून हे केंद्र चालवलं जात आहे. केंद्राच्या एका ॲपद्वारे शंभर प्रकारच्या वाहिन्या कार्यरत आहेत अशी माहिती केंद्राचे दिल्लीतले संचालक प्रवीण राजपाल यांनी दिली. अभियांत्रिकी संशोधन क्षेत्रातलं शिक्षण, रोजगार, नवीन प्रकल्पांच्या कल्पना यांची माहिती या केंद्रात मिळणार असल्याचं संचालिका गीता लाटकर यांनी सांगितलं.
धुळे शहराजवळच्या लळिंग वन परिसरात असलेल्या लांडोर बंगला इथं काल भीम स्मृती यात्रेचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या बंगल्यातल्या वास्तव्याच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी गेल्या पंचवीस वर्षांपासून ही यात्रा आयोजित केली जाते. एकतीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी डॉक्टर आंबेडकर काही न्यायालयीन कामासाठी धुळे इथं आले होते. त्यावेळी त्यांचे अनुयायी पी एल लळिंगकर यांच्या आग्रहाखातर त्यांनी लळिंग गावाला भेट दिली होती. याच भेटीत त्यांनी लांडोर बंगल्यात तीन दिवस वास्तव्य केलं होतं. या ऐतिहासिक घटनेच्या स्मृतीप्रित्यर्थ भीम स्मृती प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी ही यात्रा आयोजित केली जाते. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या भीमप्रेमींनी बुद्धवंदना करून डॉक्टर बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. सध्या मराठी साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्राची परिस्थिती गंभीर असून नवसाहित्यिक आणि लेखकांनी लोकसाहित्य आणि लोकपरंपरांची कास धरली पाहिजे, असं मत ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पाठारे यांनी काल कोल्हापूर इथं व्यक्त केलं. डॉक्टर विश्वनाथ शिंदे यांनी लिहिलेल्या साहित्य आकलन आणि आस्वाद तसंच लोकसाहित्य जीवन आणि संस्कृती या दोन पुस्तकांचं प्रकाशन केल्यानंतर ते बोलत होते. या कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक नागनाथ कोतापल्ले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. डॉक्टर विश्वनाथ शिंदे यांनी लोकसाहित्याचं गौरवीकरण आणि सुलभीकरण न करता त्याकडे ज्ञानाचा विषय म्हणून पाहिलंय, म्हणूनच लोकसाहित्यात त्यांचं योगदान मोलाचं आहे, असं कोतापल्ले यावेळी म्हणाले. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. लोकसाहित्य जीवन आणि संस्कृती या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर हरिश्चंद्र थोरात यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे, प्राध्यापक दत्ता भगत यांच्यासह साहित्य क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. पददलितांना माणूस म्हणून स्वाभिमानानं आणि स्वतंत्रपणे जगता यावं यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपलं सगळं आयुष्य वेचलं. जन्मभर आंबेडकरी विचारांशी बांधिलकी राखून साहित्याद्वारे जनजागृती करणाऱ्या या लोकशाहिराच्या जयंतीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस मध्ये सांगलीजवळच्या वाटेगाव या खेडेगावात झाला. अतिशय गरीब अशा मांग समाजातल्या अण्णांचं शिक्षणही पूर्ण होऊ शकलं नाही, पण रोजच्या जगण्यात त्यांनी अनुभवलेल्या संघर्षाला विलक्षण प्रतिभेचा स्पर्श झाला आणि अण्णाभाऊ साठेंनी तब्बल पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. त्यांच्या वारणेचा वाघ, फकीरा यासारख्या कादंबऱ्यांची ख्याती तर साता समुद्रापार पोहोचली. नाटक, प्रवासवर्णन हे साहित्य प्रकारही त्यांनी यशस्वीरित्या हाताळले. तमाशावर लादलेली बंदी झुगारून प्रभावी लोकनाट्य साकारणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातही प्रभावी योगदान दिलं. लाल बावटा कलापथकाचे ते संस्थापक. आयुष्यभर संघर्षमय जीवन जगणाऱ्या अण्णाभाऊंना महाराष्ट्रातल्या जनतेनंच लोकशाहीर ही उपाधी दिली. अलीकडच्या काळात त्यांच्या स्मरणार्थ एक टपाल तिकीटही प्रकाशित झालं. विपरीत स्थितीशी झगडा करून आपल्या समाज बांधवांसाठी नवा आदर्श निर्माण करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जीवन आणि साहित्य आजही प्रेरणादायी आहे.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत लोकांच्या मनात स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवणाऱ्या लोकमान्य टिळकांची आज पुण्यतिथी. देशाच्या राजकारणात टिळक पर्वाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लोकमान्य आणखी काही काळ जगले असते तर आज देशाचं वेगळं चित्र आपल्याला दिसलं असतं. लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
भारतीय जनतेत स्वराज्याची जाणीव निर्माण करणारे तसंच स्वराज्य मिळवण्यासाठी सिंहगर्जना करून समाजाला प्रेरित करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बाळ ते लोकमान्य हा त्यांचा प्रवास प्रेरणा देणारा. लोकमान्यांनी अठराशे ऐंशी साली विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकरांबरोबर सुरू केलेलं न्यू इंग्लिश स्कूल, आर्यभूषण नावानं सुरू केलेला छापखाना, मराठी केसरी आणि इंग्रजी मराठासारख्या वृत्तपत्रांची सुरुवात, डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना या सगळ्या घटनांमुळे अवघा महाराष्ट्र घडत गेला. पत्रकार टिळक ही भूमिकाही खूपच महत्त्वाची. केसरी आणि मराठातून त्यांनी केलेलं लेखन स्फूर्तिदायी आणि दिशादर्शक असे. त्यांचे अग्रलेख जनसामान्यांना सामाजिक आणि राजकीय परिस्थितीबाबत सजग करत असत. त्यांच्या अग्रलेखांमुळे महाराष्ट्र खडबडून जागा झाला. लेखनाप्रमाणेच लोकमान्यांचं वक्तृत्वही धारदार होतं. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध समाजाला एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यात जागृती करण्यासाठी लोकमान्यांनी श्री गणेशा केला सार्वजनिक शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा. वंगभंग चळवळीतही लोकमान्यांचा सहभाग महत्त्वाचा. स्वदेशी, स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार या चतुसूत्रीच्या सहाय्यानं ब्रिटिश विरोधी वातावरण निर्माण करणारे, भारतीय असंतोषाचे जनक असलेले लोकमान्य टिळक. ॲनी बेझंट समवेत केलेली होमरूल लीग चळवळ, ब्रह्मदेशातील मंडाले तुरुंगात अतिशय प्रतिकूल हवामानात सहा वर्षांची भोगलेली शिक्षा आणि त्याच काळात लिहिलेला गीता रहस्य हा ग्रंथ आणि त्यानंतरच्याही काळातली ग्रंथ निर्मिती, तसंच कालगणना पंचांग या क्षेत्रात केलेली कामगिरी या अशा सगळ्या गोष्टींमुळे लोकमान्यांची प्रतिमा उजळत गेली. व्यासंग ही ज्यांची विश्रांती होती आणि गीतेचं आचरण ही ज्यांची प्रवृत्ती होती, अशा लोकमान्य टिळकांना ही आदरांजली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी करण्याच्या मुदतीत पाच ऑगस्टपर्यंत वाढ. गुजरात राजस्थानमध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे प्रचंड नुकसान. पंतप्रधान आज घेणार आसाम आणि पूर्वोत्तर राज्यांच्या पूरस्थितीचा आढावा. प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्याची मुदत पाच ऑगस्टपर्यंत वाढवली. सामाजिक समतेचा लढा देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि प्रतिकूल परिस्थितीत लोकांच्या मनात स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवणाऱ्या लोकमान्य टिळकांच्या स्मृतींना देशाचं अभिवादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.